मग आता याच्यामध्ये Deemed Conveyance करता करता सोसायटीने कुठली कागदपत्रे करावीत आणि मग बिल्डरने कुठली कागदपत्रे देऊन तो Deemed Conveyance होईल?
हे Conveyance करत असताना अत्यावश्यक जे कागद आहेत, फॉर्म नमुना नंबर सात हा एक सहकार विभागाचा अर्ज आहे.
आणि
त्याच्यानंतर तुमच्या सोसायटीचा ऑडिट पाहिजे. तुम तुमच्या सोसायटीच्या सभासदाची संपूर्ण माहिती फ्लॅट नंबर सहित, क्षेत्रफळासहित आणि दस्त नोंदणी क्रमांक, तारीख हे सगळं लागतं.
दोन झाले.
पूर्ण माहिती अर्जासोबत लागते.
मग सगळी सोसायटीने द्यायची की बिल्डर?
हो, नाही, सोसायटीने द्यायची.
तुम्ही सोसायटीची ही कागदपत्र आहेत.
हो.
आता हे बिल्डरने कुठली कागदपत्रे दिल्यानंतर त्याला डीम पास होणार?
बिल्डरकडनं बघा सातबारा, जर त्याच्या जॉईंट व्हेंचरचं ॲग्रीमेंट असेल जागेच्या मालकासोबत ते, किंवा सातबारा, इतर मालकी हक्काचे कागद, बांधकाम परवानगी प्रमाणपत्र आणि बांधकाम परवानगीसाठी महानगरपालिकेनं परवानगी दिलेले नकाशे, जोते तपासणी लागणार नाही याला, पूर्णत्वाचा दाखला लागेल, भोगवटा प्रमाणपत्र असेल तर उत्तम. ह्या गोष्टी कमीत कमी लागतात.
देणं गरजेचं.